सन 2023 ते 24 या हंगामातील परभणी बाजार समितीच्या टी.ए.सी.मार्केट यार्डात खाजगी व्यापाऱ्यामार्फत जाहीर लिलावाद्वारे करण्यात येत असलेली कापूस खरेदी पावसामुळे शनिवार 15 जूनपासून बंद करण्यात येणार आहे. त्यामुळे परभणी बाजार समितीच्या कार्यक्षेत्रातील सर्व कापूस उत्पादकांनी आपला कापूस 14 जूनपर्यंतच विक्रीस आणावा. शनिवार 15 जूनपासून परभणी कृषी उत्पन्न बाजार समिती मार्केट यार्डात कापूस खरेदी बंद करण्यात येणार असल्याची माहिती कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती पंढरीनाथ घुले यांनी आज बुधवार 22 जून रोजी दुपारी 4:30 वाजेच्या सुमारास परभणी शहरातील कृषी उत्पन्न बाजार समिती येथे माहिती दिली आहे.
उत्पन्न बाजार समिती परभणीतर्फे भागातील शेतकऱ्यांना आवाहन करण्यात येते की या वर्षीचा कापूस हंगाम दिनांक 15/6/2024 पासून बंद करण्यात येत आहे. या ठिकाणी यावर्षी भागातील शेतकऱ्यांनी आमच्या मार्केट कमिटीवर विश्वास ठेवून आपला कापूस याच ठिकाणी विक्रीस आणला. त्यातच कापूस खरेदीदार व्यापारी यांनी देखील कापूस खरेदीसाठी सहकार्य केले. या या कामकाज करण्यासाठी माझं सर्व संचालक मंडळ, आमचे सर्व सन्मान्य नेते, सन्मान्य खासदार साहेब, सन्मान्य आमदार वटपोट साहेब, सन्मान्य आमदार डॉक्टर राहुल पाटील साहेब यांचं देखील अनमोल असं गायडन्स या ठिकाणी आम्हाला मार्गदर्शन आम्हाला मिळालं. त्याचबरोबर आमचे सचिव, आमचे सर्व कर्मचारी या सर्वांचं सहकार्य झालं. आणि
आवाहन करा आता डायरेक्ट यांना, शेतकऱ्यांना.
भागातील शेतकऱ्यांना आवाहन करण्यात येते की आपला कापूस 14 तारखेपर्यंतच आणावा, 14/6/2024पर्यंतच आणावा. 15पासून कायमस्वरूपी या ठिकाणी हा हंगाम बंद करण्यात येत आहे. ठीक आहे.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.